तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल दाटे. नवीन अपडेटेड अर्टिगा तुम्ही पाहताय. आता या गाडीमध्ये ना कंपनीने भरपूर चेंजेस केलेले आहेत, म्हणजे बाहेरच्या साईडने तर कमी आहे पण आतल्या साईडने भरपूर फीचर जे आहेत ते पुढे मागे गेले आहेत, भरपूर लोक नाराज देखील झालेले आहेत. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अर्टिगा दोन हजार पंचवीस जे की सर्वात जास्त विकलं जाणार जे व्ही एक्स I variant आहे ते आज आपल्यासोबत आहे. तर याच्यामध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत याबद्दल आज आपण डिटेलमध्ये मराठीमध्ये माहिती पाहणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे महालक्ष्मी ऑटोमोटिव्ह, जे की पुणे, चाकण, बारामती, मारुती सुझुकीचे नेक्सा असेल किंवा अरेना असेल यांचे भरपूर आउटलेट आहेत. सो बेस्ट डीलसाठी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सो चला आपण माहिती घेऊया Ertiga V X I C N जीबद्दल. तर मित्रांनो, अर्टिगा दोन हजार पंचवीसचा अपडेट तुम्ही पाहता. आता फ्रंट लुकमध्ये तुम्ही जर पाहिलं ना तर तुम्हाला असं काही वेगळा चेंजेस इथे पाहायला मिळणार नाही आहे आणि चेंजेस झालेला पण नाही आहे. प्रोजेक्टरमध्ये हेडलॅम्प असेल, fog lamp V X I वेरियंटमध्ये येत नाही. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा असं काही तुम्हाला इथे पाहायला भेटतो. सिम्पल आहे आणि जसा आधी लुक होता तसंच इथे ठेवण्यात आलेलं आहे, बट जो चेंज झालेला आहे तो इथे आहे. इथे जर पाहिलं तर स्पॉयलर ॲड करण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आधी जर पाहिलं तर अर्टिगामध्ये जो स्पॉयलर आहे तो येत नव्हता, बट आता इथे स्पॉयलर जो आहे तो ॲड करण्यात आलेला आहे. सोबतच गाडीची की जर पाहिली ती सुद्धा सेम तुम्हाला इथे पाहायला मिळते. आणि मागच्या साईडला सुद्धा चार reverse parking sensor as it is जे आहे ते आधीसुद्धा येत होते आणि इथे देखील तुम्हाला चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर या गाडीमध्ये पाहायला मिळतात. आणि गाडी जर पाहिली तर कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आहे. सो इथे तुम्हाला जो साठ लिटर वॉटर कॅपॅसिटीचा सी एन जी टँक आहे तो इथे मिळून जातो. आणि तुम्ही हा जर पाहिला वरती कवर जे आहे ते हार्ड आहे, सो इथे काही बॅग्स वगैरे ठेवायचे असतील त्या देखील तुम्ही इझिली इथे ठेवू शकता. आता हे सर्व पाहिल्यानंतर आहे ना आपण पटकन आतमध्ये जाऊया, कारण की आतमध्ये जे चेंजेस आहेत ना ते भरपूर झालेले आहेत. एकतर ही जी ड्रायव्हर साईड विंडो आहे ना ही ॲटो अप आणि ॲटो डाऊनच्या फीचरसोबत जे आहेत इथे देण्यात आलेली आहे. प्लस इथे रिअर ए सीचं जे बटन आहे ते ॲड करण्यात आलेले आहे. येस, या गाडीमध्ये आता रिअर ए सी तुम्ही ऑन ऑफ करू शकता थर्ड रोचा बरं का. इथनं तुम्ही petrol to C N G, C N G to petrol जे आहे ते मॅन्युअली कन्वर्ट करू शकता. ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन इथे आहे. Then तुम्हाला इथे जर पाहिलं हेडलॅम्पचे जे लेवल आहे तुम्ही इथनं सेट करू शकता. सीट जर पाहिलं फिक्स असणार आहे, कुठलाही मॅन्युअली हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन हा देण्यात आलेला नाही आहे. तुम्ही रिक्लाईन पुढे मागे आणि हा जो सीट आहे हा देखील मागे पुढे करू शकता. त्यानंतर आतमध्ये बसल्यानंतर तर असं काही स्टेअरिंग आहे. इथे चेन जर पाहिला तर आर्मरेस्ट आता ॲड करण्यात आले आहे, तुम्ही पाहू शकता. इथनं तुम्ही आर्मरेस्ट जो आहे तो ओपन करू शकता आणि स्लाईड आहे, सो तुम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे मागे देखील घेऊ शकता. मटेरियल क्वालिटी जी चांगली जी आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटते बघा. आणि इथे देखील थोडासा स्पेस आहे, बट माझ्या मते थोडासा अजून वाईड असायला पाहिजे होता बरं का, म्हणजे जेणेकरून त्या साईडला जो व्यक्ती बसणार आहे ह्या साईडला बसणार आहे ना, तर समजा मी जर हात ठेवला तर ऑलमोस्ट सगळा जो आर्मरेस्ट हा कव्हर होऊन जातो. सो थोडासा वाईड जर असता ना तर चांगल्या पद्धतीनं हात जो आहे तो ठेवता आला असता. इथे जर पाहिलं आधीच्या अर्टिगामध्ये कूल्ड दोन जे बॉटल होल्डर आहेत, म्हणजे कप होल्डर आहेत ते यायचे. आता इथे कूलचा जो ऑप्शन आहे तो काढून टाकण्यात आलेला आहे. There is no कूलिंगचा ऑप्शन, फक्त तुम्ही दोन बॉटल किंवा कप जे आहेत इथे ठेवू शकता. इथे स्पेस आहे. बाकी ऑक्स केबल असेल किंवा बारा वोल्टचा पॉवर सॉकेट हा इथे ॲड करण्यात आलेला आहे. स्टेअरिंग असं काय आहे, इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला सेम ॲज it is या गाडीमध्ये मिळून जातो. आणि त्यानंतर गाडीमध्ये जर पाहिलं ना, ही जी म्युझिक सिस्टीम आहे तर ही लिटरली तुम्ही कंपनीने एक इथे ना रिमोट देखील दिलेला आहे आणि रिमोटने ना तुम्ही म्हणजे म्यूट करू शकता, चेंज करू शकता. सो असे फीचर जे आहेत इथे दिलेले. बट हा जो रिमोट आहे ना भाई, हा एक इंटरेस्टिंग आहे आणि कंपनीने लिटरली ही म्युझिक जे आहे ते ऑपरेट करण्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे ज्यांना टचचा प्रॉब्लेम होता ना, इथं जर पाहिलं टच देण्यात आलेला आहे. इथं तुम्ही व्हॉल्यूम जे आहे ते कमी जास्त करू शकता, इथनं म्यूट करू शकता. अच्छा, इथनं म्यूट नाही करू शकत, इथनं तुम्ही स्टेअरिंगवरनं सुद्धा म्यूट करू शकता बरं का. बट लिटरली रिमोटसुद्धा तुम्हाला आता इथे कंपनीने ऑफर केलेला आहे, जो की माझ्या मते ठीक आहे, पण जास्त लोक यूज करतील की नाही काय माहिती. मॅन्युअलमध्ये इथे तुम्हाला ए सी मिळून जातो, इथे वायपरचे कंट्रोल आहे, इथे हेडलॅम्पचे कंट्रोल जे आहे ते तुम्हाला मिळून जातात. I R M जर पाहिला हा तुम्हाला इथे डे नाईट देण्यात आले मॅन्युअली. इथे तुम्हाला व्हॅनिटी मिरर मिळून जाते. सोबतच गाडी जर पाहिली सिक्स एअरबॅग सोबत तुम्हाला ऑफर करण्यात आली. येस, या गाडीमध्ये आता सहा एअरबॅग देखील तुम्हाला मिळून जातो. म्हणजे तिथे जर पाहिलं सीटमध्ये सुद्धा ज्या एअरबॅग्स आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. मी तुम्हाला बाहेर उतरून दाखवतो बरं का, सो जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल. तो इथे जर पाहिलं तर सीटमध्ये ज्या एअरबॅग आहेत त्या इथे देण्यात आलेल्या आहेत. ब्लॅक तुम्ही पाहू शकता. आता बेसिकली गाडी जर पाहिलं ब्रँड न्यूज आहे, त्यामुळे हे जे कवर आहे आपल्याला काढता येणार नाही आहे. बट सिक्स एअरबॅग आता तुम्हाला या गाडीमध्ये स्टँडर्ड जे आहे ते दिले जाणार आहेत बेस मॉडेलपासून. सेकंड रोमध्ये जर पाहिलं इथे पहिला जो चेंज आहे, वरती रूफ माउंटेड जो ए सी होता तो आता काढण्यात आलेला आहे. येस, इथे रूफ माउंटेड ए सी आता तुम्हाला मिळणार नाही आहे. ए सी इथे खालच्या साईडला देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. आणि इथे दोन टाईप सी ज्या पोर्ट आहेत त्या देखील मिळून जातात, जे की फास्ट तुमचे डिव्हायसेस मोबाईल असेल ते चार्ज करतात, चांगल्या पद्धतीने चार्जिंग कॅपॅसिटी आहे. आणि इथं एक सिंगल जो ए सी हा देण्यात आलेला आहे. बट याच्यामुळे ना भरपूर लोकांची आता सध्या तक्रारी आहे बरं का, की कंपनीने हा जो ए सी देऊन आहे ना, म्हणजे जो वरच्या साईडला देण्यात आला तो जास्त इफेक्टिव्ह होता, बट इथे दिल्यामुळं जरा जो ए सी मागच्या साईडचा आहे तो कमी झालेला आहे असं भरपूर जणांचं म्हणणं आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं आर्मरेस्ट यायचा आधी कप होल्डर नव्हते बट आर्मरेस्ट यायचा तो आता ह्या गाडीमध्ये देण्यात आलेला नाही आहे. आणि थ्री पॉईंट सीट बेल्ट आता तुम्हाला मिडल पॅसेंजरसाठी सुद्धा मिळणार आहे. आणि थर्ड रो पॅसेंजरसाठी डेडिकेटेड तुम्हाला ए सीसुद्धा इथे मिळून जाते. येस, इथे ए सी आहे आणि इथनं तुम्ही जो फॅनचा फ्लो आहे तो ॲडजस्ट करू शकता. बट त्या साईडला जर पाहिलं कुठलाही ब्लोअर देण्यात आलेला नाही, ब्लोअर इथेच देण्यात आलेला आहे. आणि तो जो ए सी आहे ना थर्ड रोचा, तो आपण फ्रंट साईडला आधी मी तुम्हाला जे बटन दाखवलं होतं त्याच्या थ्रू तुम्ही रिअर ए सी बंद देखील करू शकता. आता इथे जर पाहिलं थर्ड रो पॅसेंजर जो आहे त्यांच्यासाठी डेडिकेटेड ए सी देखील मिळून जातं. बट एक गोष्ट होणार आहे की समजा इथे जर एखादा व्यक्ती बसला ना, त्याची साईज जरा मोठी असेल तर मग तिथे जो बसणारा व्यक्ती ना त्याला थोडासा ए सी लागण्यासाठी जो प्रॉब्लेम आहे हा होऊ शकतो. बाकी सहा एअरबॅग जर पाहिले तर या गाडीमध्ये आता स्टँडर्ड करण्यात आलेले आहेत. जर स्पेस पाहिला थर्ड रोमध्ये सुद्धा ॲडल्ट बसू शकतात बरं का. जरा ॲडजस्टमेंट जर केली ना, दोन ॲडल्ट इथे बसू शकतात, तीन ॲडल्ट इथे बसू शकतात आणि दोन ॲडल्ट इथे बसू शकतात. सो बेसिकली सेवन सीटरच्या ऑप्शनमध्ये जर पाहिलं ना, सर्वात व्हॅल्यू फॉर मनी जे पॅकेज आहे ही अर्टिगा तुम्हाला इथे ऑफर करते. जे की एक प्राइझिंगमध्ये आपण जर विचार केला तर ह्या गाडीची जी एक शोरूम प्राईज आहे ती देखील मी एकदा तुम्हाला सांगून देतो आणि ऑन रोड किंमत जी आहे ती काय असणार आहे. तर आता सध्या जर पाहिलं तर पुण्यामध्ये एक शोरूम प्राईज आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये या गाडीचा जो व्हिडिओ आहे तो करत आहोत, तर अकरा लाख पंधरा हजार पाचशे रुपये ह्या गाडीची जर पाहिली तर एक शोरूम जी किंमत आहे ती असणार आहे. आणि ऑन रोड किमतीचा जर विषय आला तर बारा लाख त्र्याण्णव हजार रुपये ह्या गाडीची ऑन रोड किंमत आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये. आणि असे काही चेंजेस जे आहेत ते कंपनीने ह्या गाडीमध्ये केलेले आहेत. सो हे चेंजेसबद्दल तुमचं काय मत आहे आणि ह्या गाडीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. एकदम शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आणि पूर्णपणे मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इंजिन जर पाहिलं एक पॉईंट पाच लिटरचं जे naturally aspirated petrol engine four cylinder तेच आहे. सत्याऐंशी एच पी एकशे एकवीस न्यूटोमीटरचा टॉर्क आणि जे कंपनीने क्लेम मायलेज आहे गाडीसोबत सी एन जीमध्ये सव्वीसचं क्लेम केलेलं आहे. ऑन रोडवरती भरपूर लोक वीस बावीस चोवीस चार म्हणजे ते मायलेज ह्या गाडीकडून घेत आहेत. पेट्रोल इंजिनमध्ये सुद्धा जे मायलेज आहे हे भरपूर लोकांना चांगल्या या गाडीमध्ये मिळत आहे. सो अशी काय ही अर्टिगा दोन हजार पंचवीसमध्ये V X I C N जीचा जो वॉक अराउंड आहे तो आज आपण केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.